Ganpati Bappa Morya. Congratulation and celebration. बोला. सकाळ सकाळ पावसाला सुरुवात झाली. सकाळ म्हणजे आता दुपार झालेली आणि आता आम्ही निघालो रिसॉर्टवरती सगळेजण. पावसातून रिसॉर्टला जरा वेगळीच मजा. <laughs> तर हा ब्लॉग आजचा दिवस चौथा आहे आणि हा चौथा ब्लॉग असेल आपला. तर चला आता तयारी झालेली आहे, थोडं पावसामुळे थांबलो बट निघतोय पटकन, कारण आता बाईक घेऊन नाही जाते, आम्ही गाड्या घेऊन जातोय पावसामुळे. तर तिकडे जाऊन आम्हाला भिजायचंच आहे. काय हा गाड्या कुठल्या कुठल्या ते बघूया आता, कुठल्या गाड्या आहेत बाहेर निघाल्यावर कळेल.
गाड्या कुठल्या कुठल्या?
<laughs> तर चला आधी निघतो आणि नंतर तुम्हाला डायरेक्ट तिथे पोहोचल्यानंतरच भेटूया. कुठल्या रिसॉर्टला जातोय काय ते तुम्हाला पुढे डिटेलमध्ये सांगतो. सगळ्या मावशे लोक या गाड्यांमध्ये आणि आम्ही त्या गाडीमध्ये. भाई गेट ओपन कर, एवढा का आळसपणा.
आज जाऊन देतात का गाडी? अरे खूपच कमी ओपन केला जरा आपण इकडे.
पोहोचलो रिसॉर्टला आणि पावसाची सुरुवात झालेली आहे. रेन डान्सची गरज नाही, पण नॅचरल रेन पाऊस पडतोय. आमचे कुली <laughs> सगळेजण आता मस्तपैकी फुल एन्जॉय करणार आहे. चला चला एंटर झालोय वॉटर पार्कमध्ये आणि आता उड्या मारूया पाण्यामध्ये, direct under water shots, full मजा. ते ॲक्च्युली लहान मुलांचं पण जास्त आहे, आमचं होणार आहे पोपट, बट बघूया दुसरीकडे अजून कुठे पूल आहे का वगैरे, त्या ठिकाणी जाऊ. एंट्री केले, आता आवाज येतोय का नाही माहिती नाही, बट यापुढे आता थोडी म्युझिक वगैरे असेल कारण आपल्याला कॉपीराईट येईल. तर इथे बघूया स्लाईड दोन आहेत मोठ्या, त्या करूया. स्लाईडला घेऊन आलो ना मोठ्या मावशीला आणि हिला तर वरनं द्यायची ढकलून,
लातच घालून
वरनं द्यायची पहिले ढकलून, डायरेक्ट खाली करंगळत गेली पाहिजे.
मी तुला हातच सोडणार नाही, धाम धरून देईन मी.
आता वरती चाललोय स्लाईडला.
आणि हात सोडू नका अजिबात.
हात नाही सोडायचा नाही तर जाशील बाहेर.
अरे बाहेर पडशील.
हा काय हात नाही सोडायचा अजिबात. हा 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 चला.
चल मागव तू.
हे जाल जाशील ना नीट?
चला सेंडिंग.
मजा आली की नाही?
मजा आली, मजा आली.
उतर, उठ आता.
अरे कसा उठू आता तू उठव काय?
उठायचा पण प्रॉब्लेम आहे, उठ. चल इकडनं. कैसन लगा? पंकज घाबरतोय, त्यामुळे त्याला घ्यायला परत आता ही राईड मी परत एकदा करणार आहे. त्यामुळे फुल धमाल येते, फुल भारी, एक नंबर. दोनच स्लाइड आहेत, मग करायला फुल मजा येते. सी यार, तो मॅट घेऊन वर यायला पाहिजे होता, ती दुसरी स्लाइड पण करता आली असती. बट चला पंकजला घेऊन आता ही स्लाइड करतोय एक अजून एक सेम स्लाइड चालू आहे.
सेपरेट कर,
सेपरेटच आहे सगळे, सेपरेटच चालू आहे.
अरे तर गेट हो साल्या बेकार माणूस मारणार आहे त्यात शंभर टक्के.
सगळे दिसत आहेत.
ढिंचक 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 ढिंचक.
वेदू आणि मी आता परत चाललो अजून एका स्लाइडवर. बघूया किती मजा येते. बट कॅमेरा कसा आता सेट करायचा तो विचार करतोय मी. बघूया, जर शॉट आला तर तुम्हाला पुढे बघायला भेटेलच, बट नाही आला तर सॉरी, नाही काय करू शकत, कारण जीव पण महत्वाचा आहे ना. <laughs> जीव सोडून कसा चालेल. कॅमेरा पकडून स्लाइड नाही करता येते, त्यामुळे खाली आता कॅमेरा साहिलकडे देतो आणि तो शॉट घेईल. आपण स्लाइड करायची पण घाबरायचं नाही, थोडीशी फाटते पण मजा येते. केवढी फाटली, ओरडत आला वरून खाली.
अरे कोण हसतंय? नाही येत, नाही येत. अरे यांचं काय आहे? अरे हे कसं आलं यार? अरे काय एवढं स्लो आलात? एवढं स्लो कसं येत? अरे यार काय तुम्ही काय?
सरकतच आम्ही.
अरे काय, अरे काय तुम्ही
आई तुझ्यानी लपडा केला नाही.
पुढं होते येतील. आली ती आली. मार टाक टाक मार. आता समोर उडी मार आणि बस त्याच्यात. बस बस. अरे मागे मामा होता. Bag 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 दाम बिम नाही, बॅग बॅग बॅग.
दे दे त्याला सुटला शॉट दे. साहिल तू काय कर,
बरा उडी मार. थांब गावात लय बेकार पडला, लय बेकार.
लागलं लागलं.
इकडे इकडे काय म्हणते?
कसं वाटतंय वेद्या? वेद्या आज वेद्या कसं घाबरत का नाही? अरे नाही करता येते असं, थांब बघ. यहाँ पे आपके ब्लॉगर वो शुभम जो है.
ये चल नीट नीट.
अरे नाकात पाणी गेलं.
अरे हा काय बोलायचं काय, थांब बघ चढतो काय काय डॉल्फिन वर आहे.
अरे अरे नाही नाही बरोबर आहे, ती वजन मागे टाकते. गणपती बाप्पा मोरया. उचलून फेक, उचलून फेक, उचलून. थांब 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 थांब.
दोन.
तीन. अरे काय करतोय? वजन जात नाही, वजन जात नाही, वजन जात.
तिकडे जोर नको टाकू.
बस मोरया.
गणपती बाप्पा,
सात दिवसाचा गणपती आहे.
गणपती बाप्पा मग
मोरया.
ते कुठं आले? पलाट.
नको यायची नाही वर, भीती वाटते. तू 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 यंग आहेस ना?
अरे टोकलो.
आईला तिकडे रेसिंग चालू आहे. हा चल सोनू, सोनू नालायक. उडव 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 बुडवला गणपती.
त्याला बुडवताना तो जाम होतोय. बघ वन टू थ्री स्टार्ट. ए अव ट्रॅकच्या इकडे जातोय. जिंकला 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 जिंकला.
हॅलो, हाय हाय.
इकडे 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 बघ. अरे तिकडे नाही, थांब जरा इकडे.
मरू द्या ना, तू उडी बर खाली जोरात.
नाही नाही वेदा चढ. साईडला हा कुठं उड्या मारतो. वेदा माझ्या सर, वेदा माझ्या सर.
हा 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 ये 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 पटकन चल, ये पटकन, ये ये ये.
हा जाऊ दे वर, जाऊ दे वर, जाऊ दे.
लागलं लागलं, शुभमला लागलं, शुभमला शुभमला लागलं.
तर मंडळी, आता मस्तपैकी पाण्यात भिजलो आणि पाऊस तर खूप भयानक होता, तरी पण रिसॉर्टमध्ये फुल मजा केलेली आहे. आणि आत्ता चाललो आहे घरी आणि घरी गेल्यानंतर बघूया आता पुढचा काय प्लॅन आहे. पण आता मी तर जाम थकलेलो आहे, त्यामुळे आता काय प्लॅन होईल काय, I think सगळे दमलेले आहेत.
नाही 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 नाही, plan is on, plan is करायला जायचं.
<laughs> प्लॅन ऑन आहे, चायनीज खायला जायचं आहे, त्यामुळे बघूया. चला आता घरी जाऊन जरा फ्रेश होतो अजून व्यवस्थित. एक मस्तपैकी गरम गरम चहा पाहिजे आता, गरम गरम चहा घेऊ आणि ओके, आणि नंतर पुढचा काय प्लॅन आहे तर तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
इधर देख थोडा.
तर मस्त घरी आलो आणि त्यात आपले ब्लॉग चालू आहेत समोरच, सगळेजण बसलो आहे आणि प्लॅनिंग चाललं आहे आता कुठेतरी बाहेर जायचं, बघूया कुठे जातोय. आणि आपले ब्लॉग चालूच आहेत. आम्ही सर्व भावंड आता आलो आहे मस्तपैकी चायनीज पार्टीला. आम्ही सगळे आता मस्तपैकी एन्जॉय करतोय, कारण आज आहे लास्ट दिवस आमचा ट्रिपचा, फॅमिली गेट टुगेदरचा. आणि ते आता मस्तपैकी फॅमिली गेट टुगेदरचा कार्यक्रम सुरू होतोय. आणि केक बघा,
प्रीतम ले जावई ले
हा पप्पू.
हम्म.
भाऊजी, हे आमच्या नाव आहे, हे पंकज. ओके. ह्याच्या फांदीवरती शशिकांत, शीतल, साहिल. ह्या फांदीवरती वेदांत, प्रीती, सतीश. बरोबर. ह्या ह्याच्यावरती फांदीवरती अपर्णा, अनिल, शुभम. इकडे ह्या फांदीवरती निकिता, इकडे अपर्णा आणि अमृता आणि
अपर्णा झालं ते जाऊ दे, चालतं. खा खायचं खायचं. फॅमिली ट्रीचा मस्तपैकी केक बनवलेला आहे, ह्याचं श्रेय आमच्या मामीला जातं.
जरा सगळेजण कसं जरा पुढं घेऊया काय?
हा येस, एक फॅमिली फोटो.
पुढं घेऊया. फॅमिली फोटो.
ही आमची पूर्ण फॅमिली. तर ह्यात अजून बरेच जण कमी आहेत. मस्त फोटोशूट चालू आहे
हा भारी आला, भारी आला.
सर्वांची. थांबे, अँड सेलिब्रेशन बोला पुढे.
गेट टुगेदरचा आपला केक आहे हा.
येस,
आणि बुधवारपासून रविवारपर्यंत पाच दिवस गेट टुगेदरचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमात गुजर कंपनीने गुजर भाऊजी, पायाताई, शुभम आणि शुभमची मिसेस यांनी आमचं चांगलंच पाहुणचार केलेला आहे. फिरणं, खाणं पिणं मोठा हातभार लावलेला आहे त्यांनी आणि चांगल्या प्रका चांगल्या प्रकारे पाहुणचार केलेला आहे, म्हणून त्यांनी आम्ही त्यांचे आभार मानतो.
टाळ्या.
ए, ए, फक्त या गोष्टीवर मी सांगते.
आणि असेच सगळ्यांनी दोन दिवस द्यायचे दरवर्षी.
ऐक ऐक, नाही नाही नाही, ऐक. आज फक्त या गोष्टीवर मी सांगते, कुणी कुणाचे आभार मानायचे नाही, आपण सगळ्यांचं घरी आहे.
कुटुंब आहे आपलं.
आभार नाही कुणी कुणाचे मानायचे.
घेत.
कमीत कमी एक महिना अगोदर, एक महिन्यापासून मला आमंत्रण होतं, तुम्ही कधी येणार, तुम्ही कधी येणार. ते काय तारीख फिक्स होत नव्हती, पण ते कसला प्रोग्राम होता, काय प्रोग्राम होता, मला यातलं काहीच माहिती नव्हतं. शोभाताई आपली सगळ्यांची लाडकी आहे, ती मला एक एक दोन दोन दिवस फोन करत होती, भाऊजी तुमचं ठरलं की नाही ठरलं. बोललो मला काय प्रोग्राम आहे ते अजूनपर्यंत काय माहिती नव्हतं. तर मग आपली पाच तारीख फिक्स झाली की गुजर भाऊने आपल्याला चार दिवस एक पिकनिक याच्यासाठी त्यांच्या घरी बोलवलेलं. तर आम्ही तो प्रोग्राम आम्ही डायरेक्ट इथून मुंबईवरून इकडे झालो त्यांच्या घरी. माझ्या घरी काही मी गेलोच नाही, पण इथं आल्यावरती हे प्रोग्राम आम्हाला सर्व समजलं आणि सर्वांना एकत्र बोलवल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि इथे येऊन आमचा त्यांनी चांगला पाहुणचार केला आणि जे घ घडायचं नव्हतं ते घडवून आणलं, त्याबद्दल अजून मी त्यांना धन्यवाद देतो.
माझी सासरवाडी सन्माननीय शिर्के फॅमिली, माझे मोठे साडू श्री चव्हाण, दोन नंबर महाडिक, तीन नंबर ढाक फॅमिली. आमचं सगळं अचानक हा एवढ्या वर्षानंतर योग आला. माझ्या लग्नाला आता पुढच्या वर्षी छत्तीस वर्ष होत आहे. छत्तीस वर्षात हा जो योग आला त्या योग निमित्त हा जो कार्यक्रम सगळा म्हणजे अचानक सगळा या बहिणी बहिणींनीच केला आहे. आमच्या ह्याच्यात काही एफर्ट्स नाही आहेत, म्हणजे आमच्या चौघांचं तर काहीच नाही, पण यांनी म्हणजे शशा भाऊ, बाबू भाऊ अधिक ह्या चार बहिणी यांनी मिळून जो काय प्रयत्न करून हा जो कार्यक्रम जो केला त्याच्याबद्दल त्यांचे म्हणजे आभार मानावेत, त्यांना धन्यवाद द्यावेत, हे थोडेच आहेत, पण फार मजा आली. Thank you. आणि माझी एकच रिक्वेस्ट आहे, प्लीज दरवर्षी करा असं काहीतरी, बस बाकी काय नाही. कारण काय झालं आहे की आता आम्ही वय वर्ष साठ, मला वाटत नाही आमच्याकडे किती दिवस आहेत ते, जेवढी काय वर्ष असतील तेवढ्या वर्षात दरवर्षी तुमच्यात यावं, मजा करावी असं मला वाटतं. Thank you.
काय नाही.
माझे कॉलेजचे तीन खाडे झाले. पाच तारखेपासून आपली ट्रिप चालू झाली, म्हणजे वेकेशन आपलं सगळ्यांचं. असा योग जुळून आला की सगळ्यांनाच फ्री वेळ आहे, तर एक छानसं म्हणजे आधीपासून चाललेलं, वर्षभर चाललेलं की करूया करूया करूया, पण आपलं झालं. पाच तारीख ठरली आणि सगळीकडनं आले, म्हणजे जे जे लांब लांबचे होते, म्हणजे दापोलीतले, मुंबईतले, वराठीतले सगळे आले.
डेरवणचे.
डेरवणचे, पुण्यातले.
पुण्यातले.
पहिल्या दिवशी पहिल्या दिवशीचा प्रोग्राम मला घेता आला नाही कारण मी लेट झालो पावसामुळे.
विसाव्याला गेलो आम्ही.
विसाव्याला गेलेलो पहिल्या
आणि त्याच्यानंतर ते अमर
हा.
पहिल्या दिवशी विसाव्याला गेले.
त्याला बोलू द्या, तुम्हाला तुम्ही बोलणारच का उभं राहून?
नाही, तो नव्हता ना.
नव्हतो मी. तर त्या दिवशी पहिल्या दिवशी मजा आली खूप, कारण मी नव्हतो. न- नंतर परत रात्री झालं सगळं जेवण वगैरे खूप चांगलं. नंतर पिक्चर बघितला आपण, कुठला रे?
कुठला बघितलं?
बघितला पिक्चर बघितला.
बघितला बघितला.
बघितला. आणि परत रात्री गप्पा चालू झाल्या बायकांच्या वगैरे सगळ्या की उद्या काय करायचंय. तर उद्या आमच्या मुलांचं तर ठरलेलं सगळं, म्हाताऱ्यांना सोडून जायचंय. म्हाताऱ्यांमध्ये तू नाही काकी. आता काय म्हणणार तू नाही. तू होतीस तर यांच्यात राहिली. आम्ही गेलो सगळे तिकडे, आम्ही मजा केली गुहागरला, जेवण वगैरे केलं. तर रात्री मेंढीकोट खेळला.
आणि ते शांताई रिसॉर्टचं
हा, शांताई रिसॉर्टला गेलो, तिथे आम्ही पनीर खाल्लं, प्युअर व्हेज खाल्लं आम्ही जेवण त्या दिवशी. परत रात्री ह्यांना खूप थंडी वाजत होती अर्ध्यांना, एक कोट चढवला त्यांच्यावरती. एक नंबर. दोन गेम मध्ये मी आणि आत्याने चिटिंग केलेली. तिसऱ्या दिवशी मग आम्ही मुलं मुलं गेलो सगळीकडे फिरायला आणि मग रात्री परत मग जेवण. दुसऱ्या दिवशी आम्ही अ, चार ठिकाणी गेलो. पहिलं होतं
मार्लेश्वर.
मार्लेश्वर. मार्लेश्वरला
श- शंभर रुपयात पोटभर नाश्ता केला.
हा, पहिला जाता जाता नाश्ता स्पॉट कुठे करायचा कुठे करायचा ठरत नव्हतं. तर जातानाच बाजूला मला आठवलं, बोललो काका ना तो बघा तिथे नाश्ता शंभर रुपयाला अनलिमिटेड नाश्ता भेटतो. सगळ्यांना नेली तिथे, नाश्ता केला आणि मग मार्लेश्वरला गेलो. मार्लेश्वर आम्ही एका तासात केला, जो आम्हाला खूप वेळ करायचा होता ना तो आम्ही एका तासात केला. बाकीच्या सगळ्या गोष्टीला दहा तास लावले. नंतर मग तिथे नंतर गणपतीपुळे पावसला गेलो, नंतर गणपतीपुळे, त्यानंतर मग बीचवरती गेलो, हॉर्स रायडिंग वगैरे केले आम्ही. त्यानंतर मग गाणे ऐकत ऐकत भेळ खात खात आलो.
आंब्याच्या झाडाखाली बसून
आंब्याच्या झाडा आंब्याच्या झाडाखाली बसून भेळ वगैरे खाल्ली.
मामीवर प्रँक केला.
सापाचा एक प्रँक,
तो माग पडला.
तो माग पडला.
तो माग पडला. तर मग पुढे आमचा ब्लॉगरचं ब्लॉगिंग चालूच होतं.
तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलंच.
ते बघ बघायला जाता व्हिडिओमध्ये, ठीकठाक करतो ब्लॉगिंग.
अजून काय?
त्यानंतर मग आलो घरी, सगळे दमलेले, बिर्याणी खाल्ली आणि दुसऱ्या दिवशी वॉटर पार्कला गेलो.
हम्म. आज
असे आमचे चार दिवस गेले, खूप मजा आली चार दिवस.
हम्म.
माझे चार दिवस खाडे झाले, तीन दिवस खाडे झाले. परत
किती वेळा बोलतो.
शुभमदाने आमचा जरा पत्ता केला आणि एक दिवस आला नाही फिरायला.
हा
त्यानंतर मग खूप मजा आली आणि आजचं केक सेरेमनी झाली लास्टची. नंतर
आणि उद्या वडे
आणि केक आता गोड खातोय, उद्या तिखट खाणार आहे. कोंबडी वडे खाऊन मग आमचं एंड होणार आहे. तर ट्रिप खूप मस्त झाली. सगळ्या मोठ्यांनी प्लॅनिंग वगैरे केलं, म्हणजे त्यात छोटे पण होते, छोट्यांनाच करायचं होतं फक्त, पण त्या मोठ्यांना घेतलं. अशी आमची ट्रिप झाली. Thank you.
काय नाही, चांगली ट्रिप ऑर्गनाईज केली, तशाच करत राहा, जरा जागा बदलत राहा, अजून आमच्याकडे या, तिकडे तिकडे अजून फिरा.
तिकडे म्हणजे कुठे?
पुण्यात या, जरा व्हेज खा, दोन चार दिवस आमच्याकडे येऊन म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. अजून काही नाही, काही नाही, मजा आली. सगळी ट्रिप खूप छान ऑर्गनाईज केली. एवढे सगळे तोंड एकत्र बरेच दिवस बरेच वर्षांमध्ये दिसलीच नव्हती, अशी दिसली आणि खूप छान वाटलं. असंच जरा दरवर्षी दर सहा महिन्यांनी करत राहा प्लॅन, म्हणजे
सहा महिने.
ती एवढी माणसं आहेत म्हटलं सहा सहा महिन्यांनी करायलाच लागेल ना, नाहीतर विसराल एकमेकाला तुम्ही. म्हणून आता जरा असं करत राहा म्हणजे चांगलं वाटेल.
कल्पना पण नव्हती आम्हाला. शीतलताईंनी कॉल केला की तुम्हाला यायचं आहे पाच तारखेला. नंतर बोललो आता यायचं आहे म्हटल्यानंतर घरवाल्याला विचारलं पाहिजे, तुला काय माहिती? म्हणून मला यातलं काहीच माहीत नव्हतं. म्हणजे काय माहीत नाही, म्हणून शीतलताई बोलल्या. नंतर दुसऱ्या दिवशी गुजर भाऊजींचा साडेसात वाजता कॉल आला की तुम्हाला पण यायला पाहिजे. मग सगळे आम्ही इथे आलो. खरंच पाच दिवस कसे गेले आमचे आम्हालाच कळलं नाही. अतिशय आनंदात आम्हाला असं वाटतं प्रत्येक फॅमिली आपली सोडून पण इतर कोणी फॅमिली जे ब्लॉग बघतील त्यांनी पण असाच त्यांचा कार्यक्रम करावा, आपल्या लोकांच्यात दोन चार दिवस घालवावे आणि एकामेकाची सुखदुःखात आपण सहभागी व्हावा असं आम्हाला वाटतं. माझ्या घा कुटुंबातर्फे ह्या कार्यक्रमाला हार्दिक शुभेच्छा आणि असाच व्हावा. आणि
एक सांग फक्त, पुढच्या पिढीला बसला तुम्ही पण अशीच एकत्र या.
या.
जसे आम्ही आलो असं
सांगतो.
हीच पुढची पिढी आहे, ती काय तुमच्यातली नाही.
ती आमची पिढी आहे.
काय नाही, कार्यक्रम खूप छान झाला. असेच कार्यक्रम दरवर्षी आपले झाले पाहिजेत. दरवर्षी वेगवेगळ्या जागा बदला, एका जागेवरती नको. पुढच्या वर्षी काहीतरी वेगळं प्लॅन करूया. बरोबर. आणि खूप छान कार्यक्रम झाला. पुढच्या पिढीने हे लक्षात ठेवा की असेच कार्यक्रम दरवर्षी झाले पाहिजेत तुमच्या राज्यात.
Yes.
त्यांच्या
तर या फॅमिलीकडे येऊन सगळे भावंड, बहिणी, नातवंड, भाचे सगळ्यांचं एकत्र येऊन खूप मस्त मजा केली. बस एवढं.
जे आम्ही चार बहिणींनी जे काय ठरवलं होतं ते सगळं अरेंज केलं आणि ते सगळ्यांना मनापासून आवडलं आणि इथे एकत्र आले, एकत्र या आले त्याचा खूप आनंद झालेला आहे. आणि असेच दरवर्षी त्यांनी इथे यावं, भातरोंडानी माझ्या इथे यावं सगळ्यांनी आणि मजेशीर चार दिवस राहावं. आता उद्यापासून मला माहिती
आणि या या झाड- झाडाची पानं वाढू वाढू
वाढू
हो, हो, हो.
लास्टला भाऊ.
हा, सुरुवात पंकज पासून आहे. झाडाची पानं तुला वाढवायची.
आता वेळ आहे.
हो हो.
ते आता आता एवढ्या एवढ्या तर झाडाचं एक पान आणखी आता पुढच्या वेळेला वाढेल.
हो.
तेव्हा ते येणारच आम्ही सगळे.
हा.
उघडल्या उघडलेला चांगला उघड. अरे वा.
चला तर मंडळी, आमचं family Vacation अशा प्रकारे संपलेलं आहे. संपलं ना? उद्या आहे, उद्या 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 वडे मटण आहे. बट आता आम्ही आलोय थिएटरमध्ये. मस्तपैकी आता मूवी लागणार आहे. मूवी कोणता बघायचा? आवेशम ठरलेलं आहे. आता लगातार चौथा दिवस आहे आज. आम्ही चार मूवी संपवलेले आहेत. तीन दिवस तर पूर्ण हॉरर मूवी चालू होता. आज आम्ही आवेशम बघतो. तर <laughs> नाही वेड्या नाही, <laughs> चुकीची गोष्ट ओपन करतोय. फॅमिली कंटेंट आहे आपला. <laughs> तर चला मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली जरा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आता आमचं मस्तपैकी नाईटचा प्लॅन आहे, मूवी बघायचं, मस्त चिल करायचं. चला तर मंडळी, भेटू असंच काहीतरी पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडलीच असेल तर पटकन एक लाईक करून टाका आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.